जय महाराष्ट्र सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. साडेबाराला झोपून उठलोय आपण, सव्वा दोन वाजता. आपण आहे आत्ता सध्या मित्राच्या घरी केसनांमध्ये. आवरून पटपट निघायचं आणि लवकर पोहोचायचं आपल्याला. अशी सकाळ भेटणं म्हणजे बस क्या ही कहने. काय मस्त नजारा यार. एकदम सकाळी आपण उठावं, निघावं आणि असे दृश्य दिसावेत निसर्गाच्या सानिध्यात. वा, काय मोठा डॅम पाहू शकता, काय नजारा आहे यार. सकाळी सकाळी पावणे सात वाजलेत, आपण पोचलोय भोरच्या पुढे आणि हा सकाळी मस्त नजारा आहे. आपण निघलो होतो साडेतीन वाजता आणि रस्ता थोडा खराब आहे, म्हणजे जास्तच खराब आहे, त्यामुळे जरा टाइम लागतोय जायला, पण तुम्ही आनंद घ्या सकाळी सकाळी नजाऱ्याचा. आमचा प्रॉब्लेम सध्या असा आहे, आम्ही निघतोय आणि सांगतोय की आता थांबायचं नाही, पाच मिनिटं पण नाही चालत की लगेच दुसरा सीन येतोय आणि परत आम्ही थांबतोय. म्हणजे इथून जायचा मूडच नाही होते. एवढं भारी नजारा भेटलाय ना, बस काय सांगूया. आणि मे बी तुम्हाला हा व्हिडिओच्या स्टार्टिंगला खूप सीन दिसतील, थोडा लेंदी होईल व्हिडिओ, पण प्लीज तुम्हाला तुम्हाला जर स्किप करायचं असेल ना तर तुम्ही डायरेक्ट चार पाच मिनिटाच्या पुढून व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दिसेल. नदीच्या लाटांत सौंदर्य, डोंगराच्या शिखरात शान, निसर्गाचं रूप खरं जणू देवाचं वरदान. हिरवी धरती, निळं आकाश, हवेत निखळलेला साज, निसर्गाच्या कुशीत जगणं हेच खरं सुख आज.
सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ वापस नाही येणार. हे आपलं वय आहे ना, ते वापस नाही येणार. या आठवणी ना परत नाही येणार. आणि आपण तरसू या गोष्टींसाठी लिटरली. शून्य पर्सेंट एडिटिंग आहे, शून्य. आणि मी एडिट पण नाही करणार आहे, असंच टाकणार रॉ एकदम. एक्झॅक्टली नाही दिसत आहे सेम, पण फ्रंट कॅमेरा चालू आहे, त्यामुळे तुम्हाला धुकं एक्झॅक्टली दिसतंय माहीत नाही. मी व्हिडिओ अटॅच करेल. मला ॲक्च्युली सांगायचं ना तर विश्वास नाही बसत आहे की खरंच हे आपल्या पुण्याजवळ आहे. आणि एक्झॅक्टली असं तुम्ही व्हिडिओ पाहून तर वाटणारच नाही की इंडियामधलं आहे. जर असं मी रँडम टाकला तर समजणार पण नाही की हा इंडियामधला आहे. आणि इतका भारी व्ह्यू आहे ना, खतरनाक. तुम्ही व्हिडिओ पाय पहा, मी टाकेल मे बी. हे मी नंतर स्वतः रेकॉर्ड करतोय, नंतर मी आधी व्हिडिओ काढलेत, नाहीतर लोकांना असं नको वाटायला कुठून तरी कॉपी डाउनलोड करून टाकलंय, कारण विश्वास नाही बसणार. इतका भारी सकाळचा नजारा आहे ना. आता वाजलेत जवळपास आठ वाजत आलेत आणि खूप लांबचा ॲक्च्युली हे काय एक डोंग, सगळे डोंगरात मध्ये ना जेवढा मध्ये गॅप आहे ना, सगळीकडे पाणी पसरलंय. धुक्याचा टाईम आहे आणि सकाळी सकाळचा टाईम आहे, त्यामुळं नजारा एकदम क्लास आहे. म्हणजे आम्ही जिकडे चाललोय ना इथंच हाऊस फिटली की बस पाहायला भेटलंय सकाळी, एवढं भारी. चला पुढचा प्रवास चालू करू. पाहू शकता नजारा. ज्याला खरंच नेचर लय आवडतं ना त्याने भाई स्किप नका करू. खूप सारं मी वागणार आहे, कारण भरपूर सारे व्हिडिओज आहेत भरपूर, पण तरी व्हिडिओ लेंदी होणार आहे, पण मी टाकतोय, टाकणार आहे मी बरेच शॉर्ट. नशीब चांगला दिवस होता आज म्हणायचं, त्यामुळे एवढे भारी भेटले. फ्युचरमध्ये जेव्हा हे मुलं आठवतील ना या गोष्टी, कॉलेजची लाईफ वगैरे, त्यावेळेस हसतील हे आणि त्याच खऱ्या आठवणी राहतील त्यांच्या आयुष्यात.
तर आपण पोहोचलोय सध्या दापोली गावात आणि आता वाजलेत बारा वाजून चार मिनिट. साडेतीनला झालेला सुरू प्रवास अजून संपलेला नाहीये. त्याच्या मागचं रिझन मी सांगतो तुम्हाला. आपल्याला भेटलंय नेचरचं सुख आज भयानक, आणि तिथून हलायचा आपल्याला काही मोह आवरला नाही. त्यामुळे आम्ही तिथे ऑलमोस्ट दोन तास एक स्टॉप थांबू एक स्टॉप थांबू असं करून करून ऑलमोस्ट दोन अडीच तास घातले तर, आणि त्यामुळे आपण अजून पोहोचायला आपल्याला अजून दहा पंधरा मिनिट बाकी आहेत. आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये फायनली एक नवीन जोडणार आहे व्यक्तिमत्व, आणि ते व्यक्तिमत्व खूप तडफदार आणि एकदम कडकनाथ कोंबडीसारखं पडकड कडकड कडकड कडक करणार. पण त्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करायला लागणार आहे. पोहोचल्यावर देतो अपडेट तुम्हाला, तोपर्यंत भूम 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 भूम. रोडने जातानाच बीच आहे दिसतोय, एन्जॉय. हा हा हा, डायरेक्ट बाल्कनीतून, वाह मजा आहे ना. फायनली आपण पोहोचलोय जिथे आपल्याला पोहोचायचं होतं, कर्दे बीच, जे आहे की दापोली रत्नागिरीमध्ये. आणि आपण आहोत माऊली रिसॉर्ट, जे की पूर्ण सी व्ह्यू रिसॉर्ट आहे. आपण चाललोय हरणे बंदरावर, जिथे मासेमारीचं मार्केट आहे, मोठं बंदर आहे, जिथे खूप मासेमारी चालते आणि ते सगळं डील होतं. आपण चाललोय पाण्यातून गाडी घेऊन सध्या, कारण हाच रोड आहे, नाहीतर बोलताल पाण्यात गाडी घातली असं काय दिसतील तुम्हाला भरपूर. चारला मार्केट चालू होतं, आपण डॉट चारला इथे आहे आणि लगेच गर्दी, एवढी गर्दी की भरलंय लगेच सगळं. पाहू शकता तुम्ही, मासे मासे फक्त मासेच दिसत आहेत, माणसं कमी मासेच जास्त आहेत इथे. आपण काही खात नाही, नवरात्र चालू आहे, पण आलोय मित्रांसोबत त्यांना खायचं म्हणून घ्यायला. तर आपण आहे सध्या आता हरणे बीचवरती, जो दापोली तालुक्यात मोठा मासेमारीचा व्यापार आहे आणि कोकणामध्ये सगळ्यात नाही का मोठा मासेमारीचा व्यवसाय इथं होतो. त्यासाठी हरणे बीच थोडा फेमस आहे. आणि इथं असलेला मासेमारी व्यापार आणि इथला किल्ला, जो की पाण्यातला किल्ला जसा जंजिरा किल्ल्यासारखा आहे. तर हर्णे बीच ॲक्च्युली फक्त नाही का पर्यटन स्थळ आणि इथला मा- अं, मासेमारी व्यवसायाच्या बद्दलच फक्त फेमस नाही आहे, तर इथले जे मासेमारी लोकांचा जे अं, संस्कृती आहे आणि त्यांची परंपरा आणि त्यांचं जे योगदान आहे अर्थव्यवस्थेमध्ये ते पण खूप मोठं आहे. इथं ॲक्च्युली खूप मोठमोठाले लिलाव होतात आणि हे मासेमारी व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात करतात. इथे दिवसभर मासे पकडून ते मोठमोठाला लिलाव करतात. तुम्ही पाहू शकता, आता संध्याकाळ झाली आहे, अं, जवळपास साडेचार वाजलेत आणि मार्केट ओपन झालंय. चार वाजता मार्केट चालू होतं, म्हणजे बोट यायला चालू होतात आणि जसं जसं बोट यायला चालू होतात मग इथलं सगळं मार्केट खुलतंय. आता मागे इकडे अं, लिलाव चालू होता एका ठिकाणी अं, मोठ्या अं, माशांचा. आपण ज्यांच्यासोबत आलो, आपण तर काय खात नाही, नवरात्र चालू आहे, पण ज्यांच्यासोबत आलोय मित्र त्यां त्यांच्यासाठी घ्यायला आलो इकडे. तर इथं आहे ना संध्याकाळी बाजार संपल्यावर जे टाकाऊ माशाचा ढीग राहतो ना, जे मासे काढल्यानंतर घाण वगैरे काढून खूप मोठा ढीग साचतो त्याचा, तर तो ढीग ॲक्च्युली ना सुकून लोक इथं कुटी खत तयार करतात आहे का, म्हणजे यूज करतात त्याचा प्रॉपरली. आणि जे उरलं सुरलेलं आहे ते पक्षी आणि कुत्रे खातात. या हर्णे बंदराच्या शेजारी ना सुवर्णदुर्ग अ, किल्ला आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि रसखेल कान्होजी आंग्रे यांचा आरमार पहिले या भागात होतं. तर हा किल्ला याच्या शेजारीच आहे, बंदराच्या शेजारीच आहे, जिथे आपण आता जाणार आहे थोड्या वेळाने. मे बी उद्या दुपारी आपण जाणार आहे तिथे. हॅलो सगळ्यांना, प्रॉमिस केलं होतं आपण आहे आत्ता सध्या कर्दे बीचला आणि दुपारी मी सांगितलं होतं की आपले पार्टनर, यूट्यूब पार्टनर, आपले सपोर्टर आणि कडकनाथ ब्रँड अँबॅसेडर मिसेस मोहिनी भोईटे, आमच्या वाईफ, यांना आपण आता फायनली.
हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पण आता ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. So please like, support our channel. Thank you.
तर आता त्यांचा पहिला टाइम होता बोलायचा, त्याच्यामुळे अं, ठीक आहे. तर इथून पुढे ते दिसतील ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली आजच्या ब्लॉगमध्ये थोडा टाइमचा इश्यू झाला. सामान जसं की तुम्ही पाहिलं असेल मगाशी आम्ही अं, त्या पोर्ट साईडला गेलतो, अं, तुम्हाला जे दाखवलंय मार्केट, मच्छीमारी मार्केट. तर उद्या आपण जाणार आहे अं, पोर्टला. तेव्हापासून तुम्हाला ते आता रेग्युलर आपण जिकडे आम्ही कपल जाऊ तिकडे तुम्हाला रेग्युलरमध्ये ती दिसेल.
आणि तुम्हाला तीच म्हणजे आता इथून पुढं I think चॅनलचं जे काय बोलतात त्याला, जे हँडल आहे स्टिअरिंग व्हील, ते I guess ती चालवेल चांगल्या पद्धतीने असं मला वाटतं. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करा. मी तुम्हाला आत्ताचा नजारा दाखवतो व्ह्यू.
शुभ सकाळ सगळ्यांना. नवीन आहे आपलं दुसऱ्या दिवसात ट्रिपच्या कर्दे बीचच्या. आत्ता वाजलेत पावणे सात. आपण आलोय सकाळी सकाळी बीचवरती हवा खाण्यासाठी.
थंड वाटतंय आणि खूप छान वाटतंय आणि खूप क्लीन वॉटर आहे, तुम्ही बघू शकता. कारण की क्राऊड नसल्यामुळे काय काही घाण पण जास्त वाटत नाही. छान आहे. तर तुम्ही नक्की या, एकदा भेट द्या इथे. तुम्हाला पण आम्ही जे सांगितलं ते तुम्हाला पण कसं फील होईल इथे आल्यावर.
तर आपल्याला थोडंसं करायचंय शूट सॉंगसाठी, दुसऱ्या गाण्यासाठी. काल संध्याकाळी सनसेटला लेट झालं यायला, त्यामुळे सनसेट आमचा मिस झाला. सनराईज पण आता नाहीये. आपल्याला जायचंय डॉल्फिन पॉइंटला सकाळी, त्यासाठी आवरून बसलोय आम्ही. आता पाहूया, थोडंसं घेऊया आपण शूट आणि मग करूयात पुढचा ब्लॉग शूट. दुसऱ्या बीचला जायचं ॲक्च्युली, त्यासाठी डॉल्फिन पॉईंट व्ह्यूला. आणि पाणी आत्ता आत्ता वाढत आहे जरा, आणि भरपूर पाणी पाठीमाग होतं, आता आमच्या जवळ आलंय. बाकीचा शूट तुम्हाला दाखवतो मी थोडा मेन कॅमेऱ्याने.
काल संध्याकाळी पण सनसेट एकदम अचानक, म्हणजे बघता बघता लगेच दोन मिनिटाच्या आत सूर्य खाली गेला. आत्ता पण आम्ही मगाशी सकाळी आलतो, काहीच नव्हतं. एक चार पाच मिनिटातच दिसायला लागला लगेच सूर्य. खूप स्पीडनी होते वाटतं इथं काम. अजिबात दिलं नाही, झटकी पट. खूप शांत आहे आज, संडे माहिती आहे का, तरी कोण गर्दी दिसते का तुम्हाला अजिबात? इतकं शांत एन्जॉय करायला म्हणजे रिलॅक्सेशनसाठी सगळ्यात बेस्ट.
तर हे आहेत काका. आपण आलोय माऊली रिसॉर्ट सी व्ह्यू. काका आपल्याला काही इथले जे एरिया आहेत, आसपासचे जे लोकेशन आहेत जिथं आपण तुम्ही एन्जॉय करू शकता किंवा आपण व्हिजिट करू शकतो, त्याबद्दल काका जरा हिस्ट्री आणि इथले जे आसपासचे पॉईंट आहेत त्याबद्दल सांगतो.
लाडघरला इथून हे कर्दे गाव आहे. कर्दे गावामध्ये प्राथमिक शाळा वगैरे आहे, चांगला स्पोर्ट आहे, वातावरण चांगलं आहे आणि गोव्यापेक्षाही चांगलं आहे. बाजूला गेला तर लाडघर बीच आहे, ते तामसी तांबडा समुद्र दिसतं, ते वातावरणही चांगलं आहे आणि पर्यटकांची येणे जाणंही चांगलं आहे. बाजूला हर्णे बंदर आहे, प्रसिद्ध हर्णे बंदर आहे आणि तिथे मासेमारी चालते. आंजर्ल्याला गेला तर कड्यावरचा गणपती आहे आणि तिथेही तुम्हाला पाहण्यासारखं बरेच काही आहे. आणि चालण्यासाठी इथून कमीत कमी पाच किलोमीटरवर लाडघर आहे. तिथे तुम्हाला शंकराचं मंदिर, दत्ताचं मंदिर वगैरे आणि हॉटेल्स आहे, तेही बघायला भेटेल.
बोट ह्याच्याबद्दल सांगा थोडं, जे आपला किल्ला आहे जो पाण्यातला किल्ला,
बोटिंग चालते, डॉल्फिन वगैरे. तिथे सुवर्णदुर्ग किल्ला आहे, फत्तेगड, सिंहगड असे तीन किल्ले आहेत तिथे, तीन चार किल्ले आहेत. आणि पुढे गेलात तर तुम्हाला आंजर्ला कड्यावरचा गणपती बघायला भेटेल.
कोणत्या गावात येतो तो?
आंजर्ला गाव,
अंजारला. तर इथे तुम्ही आलात ना, हे ॲक्च्युली दापोली तालुका आहे, बरोबर?
दापोली तालुका.
हे रत्नागिरी हरणे हरणे बीच आहे.
जवळच.
आपण आता चाललोय लाडघर बीच. काय चाललंय माग? काहीतरी खाणं चाललंय. सकाळी सकाळी खायला पाहिजे चला नाश्ता पाणी. लाडघर बीचला जाऊन आपल्याला काय करायचंय? डॉल्फिन बघायची आहे. आणि हो, डॉल्फिन, मोठा डॉल्फिन. तर आपण पोहोचलोय लाडघर बीचला. पाहू शकता नजारा हा.
इथं तर सगळी लाल लाल वाळू आहे, लाल, इथून तिथून लाल वाळू.
तर आपण चाललोय आता डॉल्फिन व्ह्यू साठी. डॉल्फिन पाहू, डॉल्फिन भेटतोय का? नाहीतर माझ्याकडे आहे डॉल्फिन. चलो let's go let's go. गर्दी झालेली आहे आणि बसायची टाइम झाला, ट्रिप चालू. तर अशा तऱ्हेने आपण चाललोय डॉल्फिन व्ह्यू साठी. पूर्ण बोट फुल झालेली आहे. ऑलरेडी आम्ही केली आहे, पण हे फर्स्ट टाइम बघितलंय. हे असलं काय सेटअप आहे. बाकी ही काय जी सिस्टम आहे ती नाही समजली आम्हाला कधी.
आपल्याला डॉल पाहूया आपल्याला डॉल्फिन भेटते का नाही, नाहीतर हा डॉल्फिन सॉरी डॉल्फिन भेटते का नाही पाहायला आपण पुढे गेल्यावरच कळेल. प्रवास चालू झालाय. आपल्याला जायचंय दोन बेट टाकून पलीकडं स्पेशल तिथं ठेवलेले आहेत डॉल्फिन असं ते बोललेत. आता पुढे गेल्यावर पाहू नेमके कोणत्या ब्रीडचे आहेत, इंडियन आहे का का जापनीज, चायनीज, दाखवतो थोड्या वेळात.
ना डॉल्फिन दिसना ना मगर दिसना. काल एक व्हिडिओ दिसला होता गोव्याला, बोट पलटी झालेला. आम्हाला घरी सोडा फक्त, म्हणजे झालं बाबा, पैसे जाऊ दे, डॉल्फिन पण नको काय नको तुझे.
दिसला का डॉल्फिन?
हो दिसला, खूप खूप दिसले, चार पाच डॉल्फिन होते एका मागून एक.
किती दिसले? किती दिसले? चार पाच एका मागं एक.
हा,
उड्या किती मारल्या? अंगावर येऊन बसला होता डायरेक्ट, इथं इथं येऊन बसला होता शेजारी.
उड्या सगळेच उड्या मार. नाही नाही
म्हणला लय ऊन लागतंय त्याच्यामुळे बाहेर आहे ना.
नाही नाही,
नव्हता आला? बरं ठीक आहे, नव्हता आला.
डॉल्फिन कमी दिसला, चिलापी जास्त वाटते. काय माहिती कोणी यांना आणून बसवलंय का हात हलवतोय खालून काहीतरी हलवतोय असं वाटतंय. यांचाच माणूस असायला बसलाय काय वरती आहे ना डॉल्फिन कुठं?
बस दोघे जण बघ तिकडे, तीन तीन
एवढा मोठा डॉल्फिन आहे ते काय चिलापी असल्यासारखं दिसतंय थोडं थोडं. दिसलं बाबा हलताना. मछली मछली मोठा मछली आहे. हाय हाय डॉल्फिन आहे, डॉल्फिन आहे.
एकदा उडी मारली.
दोन आहेत दोन होते.
पाहू शकता जसं आपल्या इकडे डोंबराचा खेळ पाहता तुम्ही, तसा हा माशाचा खेळ इथं, डॉल्फिन खेळ. अशा प्रकारे खूप सारे मछली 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 पाहून आपण चाललोय परत आपल्या घरात.
वर उडी मारायला पाहिजे ना.
तर हे आहे दत्त मंदिर I think. मग जाऊन पाहूया. आणि पाहू शकता समुद्र साईडने कसा आहे व्ह्यू, हा सगळा समुद्र जिथे आपण आत्ताच डॉल्फिन पाहून आलोय. हा आहे समुद्र व्ह्यू. तर हे आहे दत्त मंदिर.
जय गुरुदेव दत्त. पाहू शकता, आहे दत्त मंदिर. तर आपण दर्शन घेतलंय आणि जरा बसलोय गाभाऱ्यात. तर गाभाऱ्यात का बसायचं याचं मी तुम्हाला सांगतो एक्सप्लेनेशन थोडक्यात. तर पाया पडल्यानंतर आपण मंदिरात गेल्यानंतर गा गाभाऱ्यात बसायचं लॉजिक हे आहे की देवांना धर्तीवर येण्यासाठी किंवा माणसांमध्ये येण्यासाठी जन्म घ्यायला लागला होता आईच्या गर्भातून. जेवढे तुम्ही देव पाहताल सगळ्यांना जन्म घ्यायला लागला होता, तर त्या गर्भाला महत्त्व आहे. तसं आपण प्रत्येक मंदिरात पाहत असाल की आपण बोलतो गाभाऱ्यात, मंदिराचा गाभारा. तर तो गाभाऱ्याचं मिनिंग काय आहे की आपण ज्यावेळेस मंदिरात पाया पडतो आणि आपल्याला परमात्म्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण शांत चित्तेने देवाचं नामस्मरण करावं. आणि तो गाभारा म्हणजे एक माध्यम आहे की गर्भ आहे की देवापर्यंत तुम्ही त्या माध्यमातून पोचू शकता. देवाचं स्मरण करून शांतपणे देवाला देवाची आठवण काढून शांत बसायचं. म्हणून त्या गाभाऱ्यात बसण्याचं महत्त्व आहे शास्त्रामध्ये. तर बसत जा, थोडा का होईना एक दोन मिनटं पाया पडल्यानंतर बसत जायचं.
त्यांना कर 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 चालू होतं नुसतं. कसं नाही मला असं नाही जमत.
थांब. नाही, फोटो काढायचे.
अहो नाही जमत ते असं.
थांब, मारतो ते.
धरून तर दाखवा, उलट मारते मी.
हा, नाही नाही, आता एकदा तरी करायचं.
उडी मारते मी.
गप, काय नाही, एवढं उचलत नाही का?
सांगत होते, ऐकत नाही.
असं नाही, असं नाही. हा हा, अरे नाही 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 नाही, असं नाही.
असं नाही ना, असं येतच ना त्यांना, असं तर उचलू शकत नाही. हा धरा, काय करायचं?
हा,
ए बाबा, ताकद नाही. ए
पाडणार आहे, पाडणार आहे.
तर आपण सध्या चाललेलो आहे सुवर्णदुर्ग फोर्टला, म्हणजे इथून आहे दहा किलोमीटर, अठ्ठावीस मिनिटाचा रोड. आणि मग प्रवास परतीचा चालू होईल. पाहूयात आता कसा आहे तो फोर्ट, पाण्यातला फोर्ट.
आपण आलेलो आहे सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या साईडला. हा जो बंदरगाह आहे तेच आपण काल फक्त दुसऱ्या साईडने गेलतो काल मासे आणायला, आणि ही बॅक साईड आहे जिथे आपण सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या साईडने आलेलो आहे. पाहू शकता समोर हा आहे सुवर्णदुर्ग किल्ला आणि या किल्ल्याच्या ॲक्च्युली रक्षणासाठी या हरणे जो सागरी किनारा आहे त्याच्यावर तीन किल्ल्यांची उभारणी केली आहे, जे शेजारी शेजारी येतं, कणदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड. तर इसवी सन एकोणीसशे साठमध्ये ना शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला होता आणि त्या किल्ल्याच्या डागडुजीसाठी ना आणि पुनर्रचनेसाठी दहा हजार रुपये खर्च केले होते, असा इतिहासाच्या कागदात उल्लेख आहे.
तर आपण आलोय सध्या सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ. किल्ल्यावर तर जाता नाही आला आपल्याला. पाहू शकता बोटिंग सध्या बंद आहे आणि सतरा तारखेला ओपन होणार आहे बोटिंग आणि दसऱ्यानंतर सांगितलंय. तर जे पण कोणी येतील आणि ज्यांना तिथे जायचंय किल्ल्यावरती पाहण्यासाठी तर त्यांनी सतरा तारखेनंतरच यावं. बहुतेक माहित नाही पण हवामान त्यांचं काय असेल पावसाळ्यामुळे त्यांचं काही स्पेसिफिक टाइम पिरियड. पण त्याच्या शेजारी एक बंदरगाह आहे आणि तिथे एक पॉवर हाऊस आहे, त्याच्यावरती आपण सध्या चढून बघतोय नजारा. नजारा खूप क्लास आहे. पाठीमागे पाहू शकता बंदरगाह आहे जिथे सगळ्या बोटिंग बोट थांबलेल्या आहेत, जे मासेमारी करतात, कारण सगळ्यात मोठा बिझनेस तर मासेमारीच इथे लोकांचा. आणि क्लायमेट तर भारीच आहे. बाकी नजारा पाहू शकता तुम्ही, पूर्ण समुद्र. कसा एक्सपिरियन्स, कसा कसं सगळं वाटलं तुला इथलं, सगळा ट्रिप कशी झाली आपली, ते जरा दोन शब्दात.
ओव्हरऑल ट्रिप खूप छान झाली आहे. मेन म्हणजे वातावरण इम्पॉर्टंट आहे. अं, वातावरण खूप छान आहे, म्हणजे जास्त दमट वातावरण वाटलं नाही. बट ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. अं, बघू शकता खूप भारी व्ह्यू आहे, खूप छान म्हणजे व्ह्यू दृश्य बघायला भेटलं. ते पण क्लीन क्लीन म्हणजे क्लीन वॉटर, एकदम नेचर पण एकदम खूप सुंदर. तुम्ही पण बघू शकता, तुम्ही पण या. So thank you.
नक्की व्हिजिट करा ज्यांना कोणाला शांत वातावरण पाहिजे, फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायचा आहे, मित्रांसोबत टाइम स्पेंड करायचा आहे, एकदम निवांत शांत, ज्यांना कोणाला लाईफ पासून जरा बोर झालंय आणि एकट्याला शांतता पाहिजे त्यांनी पण या जो पूर्ण एरिया आहे, जो पूर्ण समुद्र लाईन आहे, समुद्र सपाटी, म्हणजे एक्सप्लेन नाही करू शकत. जसं काकांनी सांगितलं गोवापेक्षा पण भारी आहे, तर आहेच भारी.
प्रत्येक फुलाच्या रंगात निसर्गाचा आनंद आहे, फक्त त्याचा अनुभव घ्या. जीवनात प्रत्येक क्षणाचं सौंदर्य पाहायला शिका, जगायला विसरू नका.
एन्जॉय. आता इथेच करू आपण ट्रिपला एंड.
भेटू भेटू नंतरच्या ब्लॉग मध्ये. बाय.
नक्कीच भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, लाईफ जगायला विसरू नका, एन्जॉय करा. Bye bye.